मेलेल्या नवऱ्याचं नाव सांगितलं ती इस्टेटीची मालकीन, आणि आहे त्या परमात्म्याचं नाव घेतलं तर समाधानाची इस्टेट मिळेल.
नमो my भाषा.
जातं एका खुंट्याभोवती फिरतं. ते का फिरतं? तर मधला जो लोखंडाची दांडा आहे तो हलत नाही. तो जर हलला तर जातं संपलं. जातं फिरतं. आणि आपल्याला दृष्टांत माहितीच असेल असं म्हणतात. आता मिक्सर आल्या कारणाने जाती माहिती नाहीत, जाती कळू लागल्या जास्ती बरं का, त्याच्यातून राजकारण शिजू लागलं, पण जाती संपली. म्हणजे घरातली जाती जरी संपली तरी माणसांची राजकारणाकरता का होईना जात काही संपली नाही. पण त्या जात्यातलं डॉक्टर साहेब तुम्हालाही माहितीच आहे, आई तुम्हालाही माहिती आहे, तुम्हाला म्हाताऱ्या माणसांना सगळ्यांना माहिती आहे. सगळे दाणे चं पीठ होतं, पण जे त्या लोखंडी दांड्याला चिकटून चार राहिलेले असतात ना, ते किती जरी जातं फिरलं तरी त्याचं पीठ होत नाही. तसं जे देवाला आणि ईश्वरी सत्तेला धरून आहेत, जीवनामध्ये किती उलट सुलट होऊ दे, ते दाणे आहेत तसेच राहतात. हा काय म्हणून तुम्ही मगाशी म्हणाला, मुलं म्हणतात काय देव करायचा, आम्ही देवाला मानत नाही. कुठे देव इलेक्शनला उभा राहिलाय तुम्ही मानावं म्हणून, नाही का? नाही, अलीकडच्या काळामध्ये काय घडलंय, देव न मानणं ही सुद्धा एक फॅशन आहे. काय रे देवावेला जात असतं, oh I don't believe in God. इंग्रजी वाक्य तोंडावर फेकलं की अतिशहाणा झाला. मला म्हणाला I don't believe in God. म्हटलं well and good, there is no problem until he believe in you. There is no problem until he believe in you. पण ज्या दिवशी तो तुला मानणार नाही त्या दिवशी तुझा सगळा कारभार आटपला. तुमची ट्रीटमेंट असेल तर सर्टिफिकेटला येतील, मेला म्हणून द्या. काय गंमत आहे, विचार करून बघा. हा, माणसं म्हणतात आम्ही देवाला मानतो. का रे, कोण विचारतो तुला? तू मान नाही तर नको माणूस. ज्याचं अस्तित्व कधी पुसून टाकता येत नाही तो देव आहे. काय मानता आणि काय नाही मानता?
नाही का? मी मगाशीच तुम्हाला म्हटलं किंवा सकाळी बोललो असेल, एवढी माणसं इथे बसलेली आहेत, बरीच वय आहेत. आता हे बाबा बसलेले आहेत, हा हार घातला तुम्ही मला. तुमचा बाप मी काही पाहिला नाही, ज्या अर्थी पाहिला नाही त्या अर्थी तुम्हाला बाप नाही. माणसं काय म्हणतात, देव दाखवा. पण एक सांगू का, तुमचे वडील पाहण्याची मला गरज नाही. ज्या अर्थी तुम्ही आहात त्या अर्थी वडील आहे निश्चिंत आहे. पाहण्याची गरज तुमच्या असण्यातून वडिलाचं दिसणं आहे, तसं दिव्याच्या असण्यातून देवाचं दिसणं आहे. माना न माना काय फरक काय पडतो? ज्याला फरकच पडत नाही त्याच्याबद्दल माणसं म्हणतात आम्ही मानत नाही. साधं उदाहरण सांगू का, बापाला जरी मानलं नाही तरी शेवटी नॉमिनेशनच्या वेळेला त्याचं नाव लिहावंच लागतं का नाही लागत? लागतं ना. माझा आवडीचा दृष्टांत आहे, अनेकांनी ऐकला असेल. बाईचा नवरा जातो आणि ती ते इस्टेट घ्यायला जाते आणि मग तिला एवढंच प्रूव्ह करायचं असतं साक्षीदार, ही गेलेले अमके त्यांची पत्नी, गेलेले त्यांची पत्नी. नीट लक्षात घ्या, म्हणजे मेलेल्या नवऱ्याची पत्नी आहे हे तिने नुसतं सिद्ध केलं तर पन्नास लाखाची इस्टेट तिच्या नावावर ठरली. मेलेला नवरा हा तर आहे. माझं बोलणं कळलं का? मेलेल्या नवऱ्याची नावाने ती जगली तर तिला इस्टेट मिळते. परमात्मा तर आहे. काय प्रूव्ह करायचं आहे? नुसतं नाव घातलं आणि डॉक्टरांनी सांगितलं नाही ह्या याच्याच पत्नी आहेत, आधार कार्ड दाखवलं, पॅन दाखवलं. हो, तिने काही न कमवता पन्नास लाखाची मालकीण झाली. लगेच सगळे माहेरची मंडळी रडायला बसली. जे भेटायला आले नाहीत ते रडायला बसले, कारण त्यांना कळलं. पण ते जाऊ द्या, मला सांगायचं नाही. मेलेल्या नवऱ्याचं नाव सांगितलं तर इस्टेट मिळते आहे, त्या परमात्म्याचं नाव सांगितलं तर काय मिळेल?
एवढंच बघा, नुसतं विश्लेषण काय, एवढंच. मेलेल्या नवऱ्याचं नाव सांगितलं ती इस्टेटीची मालकीन, आणि आहे त्या परमात्म्याचं नाव घेतलं तर समाधानाची इस्टेट मिळेल की जी कोणत्याही बाजारामध्ये विकत मिळत नाही. बरं का, परवाच माझ्या कीर्तनामध्ये एक विषय चालला होता. बघा माणसं कशी आहेत, फार वैशिष्ट्यपूर्ण विषय आहे. पैसा पाहिजे का? एखादा संन्याशी नको, मान्य. आजारी पडला, मी ठरवलंय औषध घ्यायचं, बरं नको. नवरा नको, मान्य. बायको नको, मान्य. खाणार नाही, मान्य. पुढे सांगू का, आयुष्य नको, तेही मान्य. म्हणून आत्महत्या चालू आहेत. आता एक मला नको म्हणा, आयुष्य नको, देव नको, बाप नको, आई नको, सुख नको. काढा एक जगातला माणूस जे देव नको म्हणतायत ना, नाही म्हणतायत ना, त्यांना म्हणावं की सुख तरी पाहिजे का नाही? आणि सुखाचं दुसरं नावच देव आहे. काय म्हटलं मी? सुखाचं दुसरं नाव काय आहे? सुखरूप ऐसा दुजा कोणी सांगा आणि माझ्या पांडुरंगा सारिखा तो. थोडंसं विश्लेषण सांगतो. जो सुखी आहे तो दुःखी होतो, जो दुःखी आहे तो सुखी होतो, आणि जो सुखरूप आहे तो सुखरूपच होतो, राहतो. परमार्थ सुखी होण्याकरता नाही, सुखरूप होण्याकरता आहे, नाही का? हे बघा, इथे सगळे जरी बसलेले आहेत माझ्या सकट, सुखही आहे आणि दुःखही आहे. सुख मिळतं म्हणून दुःख मिळतं आणि दुःख मिळतं म्हणून सुख मिळतं, बरोबर आहे ना? मूल नोकर होत नव्हतं म्हणून दुःख होतं, मूल झालं आनंद झाला, झाला ना आनंद. आता आपल्या मनासारखं वागत नाही, याचं काय उत्तर आहे ना दुःख? विचार करून बघा ना. आपल्याकडे कसं आहे, जरा मोठा शब्द वापरतो, एक दुःखाश्रित सुख आहे आणि एक सुखाश्रित सुख आहे. दुःख आश्रित सुख म्हणजे वरवर सुख दिसतं पण त्याला आश्रय दुःखाचा आहे.
वरवर सुख दिसत, पण आश्रय कशाचा आहे? हम्म, बेस दुःखाचा आहे. म्हणून ज्या व्यक्तीकडून सुख मिळतं तिथूनच दुःख मिळतं. आश्रय दुःख आहे. सुख आश्रित सुख आणि दुःख आश्रित सुख. किती गमतीचे शब्द आहेत बघा. हा, दुःखाचा आश्रय असल्या कारणाने तो मनुष्य सुख मिळालं तर दुःखीच होतो. होतो का नाही? परवाच मला एक भेटला. आता मी काय तुम्हाला सांगायला नको, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालं आणि मोठी ऑपरेशन झाली, त्याचे सतरा लाख रुपये गेले. मुंबईच्या आपल्या तिथलं कुठचं हॉस्पिटल ते नाही रे, आपल्या नवे नेरूळचं नाही, मागच्या बाजूला आहे ॲपोलो. सतरा लाख बिल झालं. मला म्हणाला, बाबा महाराज सतरा लाख रुपये बिल झालं. म्हटलं बरा झालास ना. बरा जरी झाला तरी सतरा लाख गेले, कळलं का? बरा झाला हे सुख, पण सतरा लाख गेले हे दुःख आश्रित सुख आहे. म्हणजे बरं झालं हे जर अर्धा मिनिट सांगितलं तर पुढचे सतरा लाख गेले याच्याबद्दल दहा मिनिटं बोलतो. दुःख आश्रित सुख. काय मुलाचं लग्न झालं झालं, सून कशी आहे, अगदी चांगली आहे, गोरी गुमटी दिखत, दिसण्यावर जाऊ नका तिच्या, मी वरवर गेलो पण आतून काळी आहे. इथे तसं कोणी नाही म्हणून मी बोललो बरं का, माफ करा, मला तुमच्या कोणाबद्दल काही बोलायचं नाही. काय आहे ना, बघा तुम्ही बायका बसल्या की नाही बोलायला, कशी आहे गोरी, वरून गोरी आहे, वरून गोरी आहे, पण इतकी काळी आहे. लग्न झाल्यापासून माझा मुलगा माझ्याकडे बघत नाही. आता तुझ्याकडे जर बघायचं होतं तर तिला आणलीच कशाला? नाही मला सांगा, तुमच्याकडे जर तुमच्या मुलाने बघायचं असेल तर सुनेला आणली कशा करता? हा बरं, आता मला सांगा, या म्हातारीला का फिरायला घेऊन जाणार आहे?
एक म्हातारी माझ्याकडे आली, म्हातारी म्हणजे एकदम नाही, पंचावन्नच्या दरम्यान. काय बाबा महाराज हा काय न्याय आहे काय? म्हटलं काय झालं, सगळं चांगलं होतं तुझं. अहो काल मुलांनी चार लुगडी आणली पण एकही मला आणलं नाही. आता हिच्या मुलांनी लुगडं आणलं नाही आणि प्रश्न मला नाही, म्हणजे काय गंमत आहे बघा. मग म्हटलं आता हिची तशी तिला पाठवायची नाही. म्हटलं हे बघ, तुझा नवरा तुला आणायला ना, त्याच्याकडून आट घे ना तू. हं? नाही पण म्हणली तिला चार आणली. आता सांगू पुढे, तुझ्या बरोबर त्याला फिरायला जायचं नाही, तिच्या बरोबर जायचंय म्हणून लुगडी आणली. माझं बोलणं कळलं का? लुगडी का आणली? कोणाबरोबर फिरायला जायचंय? हा, उलट आनंद भोगा ना. आई तुलाही आणायचं होतं. अरे काय माझं कपाट भरलंय, माझ्यातलीच अजून दोन घे. सुखाश्रित सुख. ती लुगडी बघितली आणि हिने दोन काढून दिली. मिजास मारू नकोस बाळ्या, तुझी चार लुगडी आणि माझं एक लुगडं बरोबर किमतीचं आहे. अगं आई तू कुठे नि मी कुठे, कळलं का तुम्हाला? सून नेसली पण सासूही चांगली होती. खरी सासूला ती साडी चांगलीच होती, पण सासू कीर्तन ऐकले होतं माझं. <laughs> ती काय म्हणली माहिती आहे? खरं सांगू का तुला, माझ्यापेक्षा तुला चांगली दिसते. काय खुश. सुख आश्रित सुख, की जे आपल्यालाही सुख देतं आणि जे दुसऱ्यालाही सुख देतं. आणि दुःख आश्रित सुख असं आहे, वरून वरून सुख दिसतं पण त्याच्या खाली दुःखच आहे. माझ्याकडे काही लपवून काहीच नसतं. मी एक ऑर्डिनरी स्टुडंट, कधीही मन लावून अभ्यास न केलेला. एकोणीसशे चाळीस साली मला पहिल्यांदा शाळेत घातलं. एकोणीसशे चाळीस, बरेच जणांचा जन्मही नसेल इथल्या. कॉन्व्हेंटमध्ये घातलं. आणि आमचं जे प्रगती पुस्तक यायचं की नाही डॉक्टर, त्याच्यावर तीन चार तरी लाल लाईनी असायच्या. आणि ते बघितल्यानंतर आमच्या आजोबा सुद्धा म्हणायचे, अरे असावं जरा रंगीत बरं दिसतंय, असावं काय. अरे आम्हाला तुला पस्तीस नाही चौतीस मिळाले, बत्तीस मिळाले, आम्हाला एवढे सुद्धा मिळाले नाहीत, तू आमच्यापेक्षा शाणा आहेस. सुख आश्रित सुख.
मग ते काय म्हणायचे माहिती आहे का? अहो आमचा बाबा हा चार विषयात पास, चार मध्ये नापास. होऊ दे नापास, आम्ही सगळ्यातच नापास होतो, तो चार मध्ये तरी पास झाला. सुख आश्रित सुख. म्हणून प्रत्येक वेळेला जीवनाकडे बघताना एक विशिष्ट दृष्टिकोनातून बघितलं तरी दुःखाचं रूपांतर सुखात झाल्याशिवाय राहत नाही.